छान आहे ना ग?
दे दे, मम्मीसाठी स्वयंपाक कर.
मला भूक नाही, करू नको स्वयंपाक.
अरे वा वा वा, आई, अरे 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 श्रद्धा, मला काय चांगली भाजी केली तू.
श्रद्धानी केलं पालत सगळं पाणी सांडून ठेवले. श्रद्धा ग, काय ग सगळी भाजी सांडून ठेवली तू?
अरे बाबा, मला काय येड बीड लागले का नाही?
मला
आता जाऊ दे तिकडे.
आता पान
आता पाक आता गुलाबजामुन छपला आणि एक बाता बी छपला.
आता काय बनवणार मग? भजी बनव. पालक भजी बनवते का मेथी भजी बनवते?
पालक आम्ही तिची भाजी नाही बनवत बाबा.
मग कशाची भाजी करते?
कशाची भाजी केली?
दिकी
हा श्रद्धा, तुला भाजी चांगली येते करायला ग?
येती.
तू छानच भाज्या करतेस
छानच भाजी करते.
आणि तुझ्या भाजीने आमचं पोट पण भरतंय ग.
अरे पण भाजीला काय करायचं?
एवढ्या भाज्या तू कुठं शिकली करायला?
मी मला मी चालले आता मुंबईला स्वयंपाक.
तू मुंबईला स्वयंपाक करायला चालली का आता?
नाही बाबा, मी गावाला चालले.
तू गावाला चालली स्वयंपाक करायला?
हा नाही ग.
हा, आणि मग
अरे मला काय तुम्ही तुम्ही मला लय लय झोप आली म्हणलं होतं तर तुम्ही झोपवलं नाही.
तू,
मी रात्री सकाळी म्हणले होते हो बाप्पा.
अरे बापरे, असं झालं काय तुझा कार्यक्रम?
हा.
बर, मग आता काय करते तू?
म्हणजे आता मी स्वयंपाक करते, मी भाजी बनवते.
तू स्वयंपाक करते?
हा.
चांगली भाजी चांगली केलीस बघ तू. आवडीनं खाऊ वाटायली मला तर तुझी भाजी.
भाजी.